नमस्कार, SS खवालेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पाणीपुरी म्हटलं की सर्वांच्याच आवडीचा विषय असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पाणीपुरी खायला खूप आवडते. आपण अगदी सहज मार्केटमध्ये जरी गेलो तरीही पाणीपुरी खाऊन येतो. पण हीच पाणीपुरी आपल्याला घरी बनवता आली तर अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी पाणीपुरी आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगोदर आपण खजूरची गोड चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक लिंबाच्या आकाराचा चिंचेचा गोळा अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत घातला होता. त्याबरोबरच खजुराच्या बिया काढून खजूरही अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. खजूर अगोदर भिजवून घेतल्यामुळे मऊ होतात आणि त्याची पटकन पेस्ट तयार होते. आता हे खजूर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये ती काढून घ्यायची आहे. पेस्ट काढून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणीसुद्धा आपण यामध्येच काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये एक छोटी वाटी गूळ टाकून घेणार आहोत. माझ्याकडे अशा प्रकारे क्यूबमध्ये गूळ होता, मी तोच वापरलेला आहे. तुमच्या घरामध्ये जो गूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळून झाल्यानंतर यामध्ये आपण चिंचेचं पाणी टाकून घेणार आहोत. चिंचेचं पाणी अशा प्रकारे गाळून टाकायचं आहे, त्यामुळे चिंचेमध्ये जो काही कचरा असेल तो गाळणीमध्ये राहतो. पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पातेलं गॅसवर ठेवून थोडा वेळ चटणी शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण अगदी थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेणार आहोत. यामुळे चटणीला रंग छान येतो आणि हलकासा तिखटपणाही येतो. त्यानंतर यामध्ये अगदी थोडासा गरम मसाला आणि अगदी थोडी धणा पावडरही टाकून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले मिक्स करून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. पाहू शकता गूळ अजून विरघळलेला नाहीये, त्यामुळे गूळ विरघळेपर्यंत 5 ते 7 मिनिटे चटणी शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर चटणी शिजवून झालेली आहे आणि कलरही छान आलेला आहे. आता गॅस बंद करून यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे पावडर व अर्धा चमचा चाट मसाला घालून घेणार आहोत. पुन्हा सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे व सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली गोड चटणी तयार झालेली आहे. जास्त दाटसरही नाही आणि जास्त पातळही करायची नाही. आता आपण पाणी बनवण्यासाठी पुदिन्याची तिखट चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठ भरून पुदिना घेतलेला आहे. त्याचबरोबर एक मूठभर कोथिंबीरही घेतलेली आहे.
आता यामध्ये अर्धा इंच आलं, 2-3 लसूण पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून त्याची चटणी तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे चटणी तयार आहे. आता आपण पाणीपुरीसाठी पुदिन्याचं पाणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये 2 ते 3 मोठे चमचे भरून पुदिन्याची चटणी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा लिटर अगदी थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर यामध्ये आपण बाकी मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात आधी यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला टाकून सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे जलजिऱ्याचे 2 पाऊच आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पाऊच आपल्याला सहज कुठल्याही किराणा दुकानामध्ये उपलब्ध होतात. अगदी 1 रुपयाला एक पाऊच मिळतो. जलजिरा वापरल्यामुळे आपल्याला पाणीपुरी मसाल्याची गरज पडत नाही आणि टेस्टही अगदी ठेल्यावरच्या पाणीपुरीसारखीच लागते. सर्व मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपलं पुदिन्याचं पाणी तयार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्येच गोड चटणी टाकून आंबट गोड पाणी तयार करून घेऊ शकता. एवढ्या पाण्यामध्ये 3 ते 4 माणसं आरामात पाणीपुरी खाऊ शकतात. आता पुरीमध्ये रगडा किंवा आलू मसाल्याचं फिलिंग भरून त्यामध्येच गोड चटणी व पाणीपुरीचं पाणी भरून पाणीपुरी खाण्यासाठी तयार आहे. ठेल्यावरच्या पाणीपुरीपेक्षा टेस्टला कुठेही कमी नाही. अशा प्रकारे घरच्या घरी अगदी चटपटीत आणि टेस्टी पाणीपुरी बनवून तयार आहे.